नमस्कार मंडळी, मी रोहन स्वागत करतो आज परत एका नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो, आतापर्यंत आपण बरेच व्लॉग्स हे रेल्वे स्टेशनचे पाहिले, ज्यावर आपण संध्याकाळची वेळ व ते दुपारची वेळ व उद्घाटनाचे व्हिडिओ आपण पाहिले. आज आपण काहीतरी वेळ घेऊन आलो, कारण की आज आपण पाहणार आहोत बीडकरांनी वर्षानुवर्ष पाहिलेलं स्वप्न हे सत्यात. अर्थातच आज मी आलोय बीड शहराच्या बाहेर जवळपास तीन किलोमीटर अंतरावर आणि इथून जात आहे आपले बीड ते अहिल्यानगर रेल्वे. हो, बीडकरांचं स्वप्न आता प्रत्यक्षात धावतंय ट्रॅकवरून आवाजासकट इंजिनच्या त्या भन्नाट धडाक्यातून. मित्रांनो, आता मी उभा आहे बीड शहराबाहेरच्या एका रेल्वे क्रॉसिंग गेटवर. गेट बंद झालंय, समोर सर्व वाहने थांबलीत, बाईक, कार आणि एक महाराष्ट्र शासनाची लाल परी. सगळे लोक उत्सुकतेने उभे आहेत, कारण ट्रेनचा हॉर्न दूरवरून ऐकू येतोय. थोड्या वेळात समोरून धडधडत ट्रेन येते, बीड ते अहिल्यानगर. ती जाताना निर्माण होणारा तो आवाज, ती गती आणि लोकांचा तो आनंद, सांगतो मित्रांनो, एकदम गुजबम्प्स. सगळे मोबाईल काढून शूट करतायत, काही जण तर हात हलवत ट्रेनला अभिवादन करतायत. हे दृश्य बीडकरांसाठी खरंच भावनिक आहे, कारण कधी काळी आपण फक्त स्वप्नात पाहिलेली ट्रेन आज आपल्या डोळ्यासमोरून जाते.
मित्रांनो, ही ट्रेन सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृतपणे सुरू झाली होती. Train No. सात एक चार चार एक अहिल्यानगर ते बीड आणि सात एक चार चार दोन बीड ते अहिल्यानगर. आणि आज अठ्ठावीस ऑक्टोबर म्हणजेच एक महिना उलटला, ट्रेन आता नियमित धावत आहे. हा क्षण कॅमेऱ्यात कैद करायचा होता म्हणून मी इथपर्यंत आलो होतो. तर मंडळी, हा होता बीड रेल्वेचा एक खास क्षण. ट्रेन जाताना लोक थांबलेले आणि बीडकरांचा तो अभिमान. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच आणखी एक व्लॉग घेऊन भेटतो, जिथे आपण ट्रेनच्या प्रवासात आतून एक नजर टाकू व बीड रेल्वे स्टेशनचं काम कितपर्यंत झालंय हेही पाहू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.